पासून चालू आहे. त्यातलं हे लातूरवाले आणि पंढरपूरवाले आता हे ज्याला सोळा वीस दिवस झाले. याच्यामध्ये आपल्याला हे किती तज्ज्ञ माणूस असतो, इथं वकील आहेत, डॉक्टर आहेत, काय इंजिनियर आहे, किती तज्ज्ञ माणूस, पण आपल्याला जर आपल्या न्याय अधि न्याय अधिकाराचा जर जा जाब विचारता आला नाही तर आपल्या इतके बावळट आपण नाही राहणार. आता आपण काय केलं पाहिजे? माझी भूमिका काय आहे? आतमध्ये जाऊन बाकीच्या कर्मचाऱ्याचा आपला रा- राग रोष आहे, त्यांच्यावर आपली काही दुश्मनी मॅडमवर पण नाही, परंतु आज आपण इथून फडणवीस, शिंदे काय कोणाला शिवाय देत असं, अरे पण त्यांनी हे माणसं बसून ठेवले ना, त्या बाईनी तिची जबाबदारी ओळखून त्या मॅडमनी, मॅडम म्हणतो बाई बाई हा शब्द मागे घ्या, त्या मॅडम म्हणतो त्यांना नमस्कार म्हणतो, त्यांनी त्यांची जबाबदारी ओळख. आता जर त्यांचं जर पोरगं जर इथं जर उपाशी मारणार असलं, त्यांनी काय केलं असतं? उद्या तुमच्यातलं कोणाचं जर आहे बहिणीचं या तुमच्या मायलेकीचं कोणाचं पोरगं जर या गणेश केसकर आधार मग तुम्ही काय केलं असतं? बा बाबांना तुम्ही समजून सांगायला, तुमचा भाऊ किंवा तुमचा मुलगा असता तुम्ही काय केलं असतं? अरे तुम्ही अक्षरशः तुम्हाला खोटं सांगता, आपल्या लोकांनी रागाने कुऱ्हाडी हातात घेतल्या असत्या, पण ते सुद्धा आपल्याला करायचं नाही, कारण लोकशाहीमध्ये त्या गोष्टी आपल्याला चालणार नाही, आपल्याला त्या अजिबात करायच्या नाही. तुम्हाला परत मायमावल्यांना तुम्हाला सांगतो, आपला भाऊ आहे किंवा आपला मुलगा आहे, आपला कोणीतरी जवळचा आहे, हा जरी साताऱ्याचा असला पण आपल्यासाठी लढतोय, अगदी प्रामाणिकपणे हा पोरगा लढतोय, तीच वय मला त्याच्याकडे बघवत नाही, त्याचं दुःख मला मला सहन होत नाही, आणि त्यामुळे मला इथं विध्वंस पण करायचा नाही. अगदी प्रामाणिकपणे जाऊ, आपले दोन तीन कॅमेरे पुढे चालू राहतील, ते चालू असताना आपण त्यांना विचारू, भाऊ तुमच्या मॅडम पुढे, बरं ठीक आहे, तुमच्या मॅडमला तुम्हाला आम्हाला वेळ द्यायचा असला तर फक्त साहेब तुम्ही या टेबलवरून उठा आणि ह्या ऑफिसच्या जावे आम्ही तुमचं काम चालू देणार नाही, आपण तो त्यांचं काम बंद करणार आहे. आणि काम बंद करीत असताना आपले जो काही गुन्हा दाखल होईल तो पहिल्यांदा विजय अशोक तमनर, माझा तालुका राहुरी आहे, माझ्या नावाने म्हणजे हे करून घ्या, माझ्या नावावर टाका. परंतु एकाला कोण नाही विचारणार, मी जर गेलो तर मला कोणी विचारणार नाही, परंतु आपली जर ताकद जर राहिली आणि जर आपल्यातली जर नेते मंडळी आपली जर ताकद बाजूला करणार असले, ते समजून घेणार नसले तर ते दुर्दैव राहील ते फक्त. कारण कसं आहे, तुम्ही किती दिवस मारा, तुम्हाला उपाशी कोण कोण, तुम्ही रामाच्या राज्यात जर उपाशी राहिले असते तर तिने विचार केला असता की माझी प्रजा आज उपाशी, अरे राज्य लबाडचं आहे, हे चोरांचं आहे, हे तुम्ही सांगा.
तिथं आपण नाही टिकणार. मग हे मोडायचंय त्याला, आपल्याला मोडू द्यायचं का? मग माझी विनंती आहे, जर हे दोघं भाऊ जर इथं बसलेले आहेत बिना खाया प्यायचे, आपल्याला खाऊन नाना आपल्याला खाऊन पण बसायला काही अडचण आहे का? आणि नसन बसतायत तर सगळेच बोलले. आता मी पोलीस खात्यातला होता म्हणून तुम्हाला स्पष्टच सांगतो, तुम्ही हांबरीमाई सोडून तुम्हाला काय करायचं ते रान मोकळं आहे तिथं. हा अर्जुन भाऊ, महाराष्ट्रामध्ये कोणत्या रस्त्यावर जायचं, कोणत्या ऑफिसला जायचं, कुठं काय करायचं, म्हणले साहेब हे सगळं तुम्हाला कुठे ते अडवायला आहे का? इथंच काहून आता इथं काहीच नाही करायचं आपण. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जे काय विजू भाऊ जे काय होतंय ते आपण संयमानं पाहू. या ठिकाणी विजू भाऊ दोन मिनिटं फक्त ऐका ना विजू दादा. विजू भाऊ मी काय म्हणतो, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, विजू भाऊची भावना असते, पण मी परत सांगतो तुम्हाला की या ठिकाणी आपण काही करणं म्हणजे हे आंदोलन मोडणं आहे, ऑटोमॅटिक मोडणं आहे. म्हणून तुम्हाला पुढं पर्याय आहेत सगळीकडं. तुम्हाला रास्ता रोको करायचा रास्ता रोको करा, कुठं काय निवेदन द्यायचे द्या, कुठं धरणे धरायचे धरा, कुठं ढोल वाजवायचे वाजवा, पण इथं जर आपण काही केलं तर हे आंदोलन मोडल. म्हणून माझी विनंती आहे विजू भाऊ, तुम्ही जर दोन महिला घेऊन जात असाल, त्या बाईला काही विचारायला, त्या अधिकाऱ्याला काही विचारायला, तुम्ही दोन चार हा दोन चार महिला घेऊन जा. फक्त माझी हात जोडून विनंती आहे, माझी हात जोडून विनंती आहे, कोणीही इथं उठू नका, आपल्या जागेवरून उठू नका. आणि मी जबाबदारीनं सांगतो, जो कोणी ऑफिसमध्ये जाऊन तोडफोड करायचा प्रयत्न करल, हे आंदोलन मोडायला जबाबदार ती व्यक्ती राहील, हे मी गॅरंटीनं सांगतो तुम्हाला. त्याच्यामुळं आपण संवैधानिक शांततेच्या मार्गाने एवढे दिवस इथं बसलोय.